नमस्कार. आज You Be The Third Umpire या कार्यक्रमात आपण भारतासमोर जी युद्ध परिस्थिती निर्माण झालेली आहे त्यावर विचार करणार आहोत. पहलगाम हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान सीमेवर युद्धाचे ढग जमलेले आहेत. कुठल्याही क्षणी कारवाई सुरू होऊ शकते आहे. पाकिस्तान प्रणित आतंकवादाचा त्रास भारताला गेले सदोतीस अडोतीस वर्ष होत आहे. इतकी वर्ष पाकिस्तान आपल्याला कसा त्रास देऊ शकतो हा विचार आपल्या मनामध्ये येत राहू शकतो, येतच राहतो. इतकी वर्ष पाकिस्तान भारताला त्रास कसा देऊ शकतो हा विचार आपल्या मनामध्ये अशा वेळीस येत राहतो. हे सगळं समजून घेण्यासाठी आपल्याला पाकिस्तानची नीती समजून घ्यायला लागेल. पाकिस्तान हे अण्वस्त्र सज्ज राष्ट्र आहे हे आपल्याला माहीत आहे. दोन आण्विक राष्ट्रांमध्ये युद्ध होणं हे अवघड असतं. एका बाजूला आपल्या अण्वस्त्रांच्या छत्राखाली बसायचं, त्याच वेळेस अमेरिका किंवा चीन अशा कुठल्या तरी सुपर पॉवरच्या मांडीवर बसायचं आणि या दोन गोष्टींचा फायदा घेऊन भारताला त्रास देत राहायचा, असा उद्योग पाकिस्तान गेलं तीन ते चार दशकं करत आहे. पारंपरिक युद्ध जिंकण्याची अवकात पाकिस्तानमध्ये नाही. भारत सगळ्याच दृष्टीनं पाकिस्तानमध्ये या पारंपरिक युद्धाला भारी पडू शकतो. भारताच्या संरक्षण खर्चाच्या केवळ एक दशांश पैसा पाकिस्तान आपल्या संरक्षणावर खर्च करू शकतो आहे, इतका तो आता आर्थिकदृष्ट्या दुर्बळ झालेला आहे. म्हणूनच पाकिस्तानने एक नीती तयार केलेली आहे की एका बाजूला न्यूक्लिअर छत्राखाली बसायचं आणि दुसऱ्या बाजूला सततचे हल्ले, अतिरेकी हल्ले करत राहायचं. भारत आणि पाकिस्तानमध्ये तीन हजार किलोमीटरची सीमा आहे, सुमारे तीन हजार किलोमीटरची आहे. भारत आणि पाकिस्तान व्याप्त काश्मीर यांच्यामध्ये सुद्धा साडेसातशे किलोमीटरची सीमा आहे. एवढ्या मोठ्या सीमा ट्वेंटी फोर बाय सेवन सीलबंद ठेवणं हे केवळ अशक्य कोटीमधलं काम आहे. त्यामुळं या सीमांच्या पलीकडे अतिरेकी घुसवणं हे पाकिस्तानला अनेक वेळा शक्य होत राहतं. भारतीय सैन्यानं आणि बॉर्डर सिक्युरिटी फोर्सनं कितीही प्रामाणिकपणे प्रयत्न केला तरी अतिरेक्यांना काही वेळा या बाबतीत यश हे मिळत राहतं. एका बाजूला पाकिस्तानकडे अणुबॉम्ब आहेत आणि त्यात भर म्हणून त्याला सुपर पॉवरचा पाठिंबा सुद्धा आहे. त्यामुळे पाकिस्तानची सर्वंकष युद्ध होत नाही आणि त्याच वेळेस अतिरेकी कारवाया सुद्धा शंभर टक्के बंद करता येत नाहीत, असा एक तिढा भारतासमोर गेली चाळीस वर्ष पडलेला आहे आणि ही चाळीस वर्ष झाली हा तिढा काही सुटत नाही.
पाकिस्तानच्या भाषेत ही जी नीती आहे याला bleeding India by thousand cuts policy असं म्हटलं जातं. ही पॉलिसी जनरल झिया यांच्या काळापासून सुरू झाली. हजारो छोटे छोटे वार करून भारताला सतत जखमी करत राहायचं अशी ही युद्धनीती आहे. काँग्रेस आणि मोदी यांच्या आधीची जी बीजेपीची सरकार होती यांनी सैन्य फारसं न वापरता हा प्रश्न कसा सोडवता येईल याचा विचार केला. पाकिस्तानवर आंतरराष्ट्रीय राजनैतिक आणि आर्थिक दबाव टाकत राहायची ही नीती होती. आण्विक युद्धाचा धोका स्वीकारायची या सरकारांची तयारी नव्हती आणि ते योग्य आहे. या दबाव टाकण्याच्या प्रयत्नांना अर्थातच फारसं यश काही मिळू शकत नव्हतं आणि ते मिळालंही नाही. पहिल्यांदा अफगाणिस्तानामध्ये रशिया उतरला आणि त्या विरुद्ध लढण्यासाठी अमेरिकेला पाकिस्तानच्या भूमीची गरज लागली. त्यानंतर तालिबान विरुद्धच युद्ध सुरू झालं. त्यासाठी सुद्धा पाकिस्तानच्या भूमीची अमेरिकेला गरज लागली. त्यामुळे अमेरिका पाकिस्तानला जास्त दुखावू शकत नव्हता. त्याच वेळेस काय झालं की भारताला वायव्य दिशेने घेरण्यासाठी चीनलाही पाकिस्तानची गरज पडू लागली होती आणि या सगळ्या परिस्थितीमुळं आपल्याकडे असलेल्या न्यूक्लिअर छत्राबरोबरच पाकिस्तानला अमेरिकेचं आणि चीनचं सुद्धा छत्र उपलब्ध झालं. गेल्या काही वर्षात अफगाणिस्तानमधून अमेरिकेनं लक्ष काढून घेतलेलं आहे. पाकिस्तान तालिबानच्या हातात गेला तरी चालेल, पण आता या लांबलेल्या लढाईवर पैसा खर्च करायचा नाही असं अमेरिकेने ठरवलं आणि एकवीस साली अमेरिका या भागामधून निघून गेली. परंतु तोपर्यंत काय झालं होतं की भारतानं तीनशे सत्तरावं कलम हटवलं होतं आणि त्यामुळे चीन खूप अस्वस्थ झाला होता. याचा परिणाम म्हणून चीननं पाकिस्तानशी आपली मैत्री अजून घट्ट केली. म्हणजे आता अमेरिकेचं छत्र फारसं उरलं नाही तरी चीनचं छत्र अजून गडद झालं. पाकिस्तानकडं आण्विक शस्त्र आल्यापासून भारतानं पाकिस्तानची सीमा ओलांडून पाकिस्तानशी युद्ध केलेलं नाही. सर्जिकल स्ट्राईकसाठी एखाद्या तुकडीनं लाईन ऑफ कंट्रोल ओलांडली एवढ्याच पुरतं हे इंटरव्हेन्शन जे आहे, ही कारवाई आहे ती मर्यादित राहिली. परंतु बटालियनच्या बटालियन्स पाकिस्तानच्या सीमेमध्ये घुसवलेले आहेत असं एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धानंतर झालेलं नाही. एकोणीसशे नव्याण्णव साली कारगिल युद्ध झालं. भारताच्या भूमीवर येऊन अत्यंत मोक्याच्या ठिकाणी आपल्या चौक्या स्थापन करायचा प्रयत्न पाकिस्तानने एकोणीसशे नव्याण्णव साली केला होता. पण तेव्हा सुद्धा सीमा ओलांडण्याचा प्रश्न आला नव्हता, कारण कारगिल हे भारताच्या हद्दीमध्येच होतं. भारतानं पाकिस्तानच्या सीमा ओलांडल्या नाहीत म्हणून कारगिल युद्धाकडं चीननं सुद्धा दुर्लक्ष केलं होतं.
आता असं म्हणलं जातं की आण्विक शस्त्र असलेल्या देशांमध्ये काही चकमकी होऊ शकतात, परंतु त्यांच्यामध्ये ऑल आउट वॉर होऊ शकत नाही. याला एमएडी डॉक्ट्रिन म्हणतात. एमएडी म्हणजे म्युच्युअली अश्युअर्ड डिस्ट्रक्शन. युद्ध करणाऱ्या दोन्ही बाजूंचा संपूर्ण विनाश अणुयुद्धामध्ये होत असतो. विजयाची चव चाखायला कुणीच मागं उरत नाही. या युद्धाचा इतर आजूबाजूच्या देशांनाही त्रास होतो, ही या युद्धाची अजून एक खासियत आहे. आण्विक युद्धातून तयार होणाऱ्या रेडिएशनचा त्रास सर्वदूर होत राहतो. उद्या भारत पाकिस्तान अणुयुद्ध झालं तर चीन, बांगलादेश, नेपाळ आणि इराण या सगळ्या देशांचा या देशांना त्याचा त्रास होऊ शकतो. कित्येक वेळा आपण टाकलेल्या अणुबॉम्बचा त्रास आपल्यालाच होतो. म्हणजे आपण जर कराचीवर बॉम्ब टाकला तर त्याच्या रेडिएशनचा त्रास मुंबईला सुद्धा होईल. अणुयुद्ध दोन्ही देशांना अश्मयुगामध्ये ढकलू शकत असतं. या युद्धात दोन्ही बाजूचे कोट्यावधी लोक मृत्युमुखी पडू शकतात. कित्येक कोटी जन्मभरासाठी जायबंदी होऊन जातात. अणुबॉम्ब फुटल्यानंतर जी इलेक्ट्रोमॅग्नेटिक पल्स निघत असते त्यातून देशातल्या सर्व इलेक्ट्रॉनिक सिस्टीम्स बंद पडतात. यात सर्व बँकर बँकांचे सर्व्हर्स बंद पडू शकतात आणि सगळी फिनान्शियल रेकॉर्ड्स डिस्ट्रॉय होऊ शकतात. कित्येक कोटी लोकांच्या जन्मभराच्या कमाईची सगळी रेकॉर्ड्स एका क्षणामध्ये नष्ट होऊन जातात. जी गोष्ट बँकांची तीच गोष्ट स्टॉक मार्केटच्या सर्व्हर्सची, तीच गोष्ट जमिनी आणि इतर सर्व रेकॉर्ड्सची. हे सगळं होऊ नये म्हणून फॅराडे केज नावाच्या सिस्टीम्स उभारल्या गेलेल्या असतात. हा एक प्रकारचा पिंजरा असतो. या पिंजऱ्यामध्ये सर्व्हर्स ठेवले जातात आणि इलेक्ट्रोमॅग्नेटिक पल्स हा पिंजरा भेदून सर्व्हर्स पर्यंत पोहोचू शकत नाही, अशा या सिस्टीम्स उभ्या केलेल्या असतात. परंतु ऐनवेळी या सिस्टीमने काम केलं नाही तर काय, हा प्रश्न उरतोच. एवढी मोठी रिस्क घ्यायची का, हा प्रश्न या इथं उपस्थित होतो. आणि अजून एक गोष्ट अशी की सगळ्याच बँकांचे सगळे सर्व्हर, सगळ्याच कम्प्युटर सिस्टीम्स या काही फॅराडे केजमध्ये ठेवल्या गेलेल्या नसतात. आरबीआयने काळजी घेतलेली आहे, मोठ्या बँकांनी काळजी घेतली, हे ठीक आहे, पण सगळ्याच बँकांचे सगळे सर्व्हर्स फॅराडे केजमध्ये ठेवले गेलेले नसतात. आता अजून एक प्रॉब्लेम असा तयार होतो की अणुबॉम्ब फुटल्यानंतर हायड्रोकार्बनचे ढग तयार होतात. या ढगातून सूर्याचे किरण पृथ्वीपर्यंत फारसे पोहोचू शकत नाही.
याला अणुहिवाळा तयार होणं असं म्हणतात. या परिस्थितीमध्ये कित्येक वर्ष शेती होऊ शकत नाही. म्हणजे आपण पाकिस्तानच्या पंजाबमध्ये अणुबॉम्ब टाकला तर तो ढग आपल्याला सुद्धा त्रास देऊन आपल्या पंजाबमध्ये सुद्धा अणुहिवाळा तयार होऊ शकतो. या सगळ्या गंभीर परिस्थितीचा फायदा घेऊन पाकिस्तान भारताला त्रास देत आहे. ही सगळी एक मोठी कोंडी तयार झालेली आहे. मोदी सरकार आल्यापासून भारतानं ही कोंडी फोडण्यासाठी काही प्रयत्न सुरू केलेले आहेत. उरी हल्ला झाल्यानंतर एक सर्जिकल स्ट्राईक केला गेला, पुलवामा नंतर बालाकोट हल्ला केला गेला. हे सर्व कोंडी फोडण्याचेच प्रयत्न होते. आता इथून पुढे तुम्ही अतिरेकी हल्ला घडवून आणला तर त्याची किंमत तुम्हाला भरावी लागेल असा हा इशारा होता. आता एवढं सगळं करूनही पहलगाम हल्ला झाला म्हणजे भारतानं दिलेल्या इशाऱ्यांकडे पाकिस्तानने फारसं लक्ष दिलेलं नाही हे स्पष्ट आहे. अर्थात यामुळे पाकिस्तानच्या कारवायांना थोडा लगाम बसलेला आहे असं निश्चितपणे आपल्याला म्हणता येईल. पाकिस्तानच्या कारवाया थोड्या विरळ झालेल्या आहेत हेही सगळ्यांना दिसतच आहे. पण त्याच वेळेस या कारवाया शंभर टक्के संपलेल्या नाहीत हे सुद्धा आपल्याला नाकारता येत नाही. उरी सर्जिकल स्ट्राईक ज्यांच्या नेतृत्वाखाली झाला ते lieutenant general retired Deepinder Singh Hooda हे सेक्युलर विचारांचे अधिकारी आहेत. अनेक पातळ्यांवर ते मोदी सरकारला विरोध करताना सुद्धा दिसतात. परंतु हे हुडा सुद्धा मोदी सरकारला या बाबतीत मर्यादित प्रमाणात का होईना यश मिळालेलं आहे हे सांगताना आपल्याला दिसतं. नुकतीच पंचवीस तारखेला त्यांनी इंडियन एक्सप्रेसला एक मुलाखत दिलेली आहे, त्याच्यामध्ये या गोष्टीचा अतिशय स्पष्टपणे उल्लेख जनरल हुडा यांनी केलेला आहे. आतापर्यंत आपण आतंकवादाचा हा जो प्रश्न गेले चाळीस वर्ष आपल्या समोर उभा आहे त्याची सगळी पार्श्वभूमी पाहिली आहे. आता पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं काय करावं याबद्दल आपण विविध एक्सपर्टचं म्हणणं बघू. यासाठी आपण पाच एक्सपर्ट्स निवडलेले आहेत. यापैकी तीन मोठे सैनिकी अधिकारी आहेत आणि दोन सिव्हिलियन्स आहेत, सिव्हिलियन सिक्युरिटी एक्सपर्ट्स आहेत. हे काही सैन्याचे भाग नाहीत, परंतु सिक्युरिटी सिस्टीमचा अभ्यास करणारे हे लोक आहेत. यात पहिल्यांदा आपण major general G D Bakshi यांचं काय मत आहे ते बघू.
या जी डी बक्षींचं म्हणणं असं आहे की न्यूक्लिअर वेपनचा फार विचार भारतानं करू नये, सरळ मोठा हल्ला करावा. त्यांचं म्हणणं असं आहे की जगामध्ये एवढी युद्ध सुरू आहेत, कुठेही अणु आण्विक शस्त्र कधीही वापरली गेलेली नाही. रशिया आणि युक्रेनमध्ये गेली तीन वर्ष युद्ध सुरू आहे. रशियाकडे अण्वस्त्र आहे आणि युक्रेनकडे अण्वस्त्र नसली तरी अण्वस्त्र धारण केलेल्या नेटो अलायन्सचा युक्रेनला पाठिंबा आहे. आणि तरीही आता तीन वर्ष झाली या लढाईमध्ये इतके चढाव उतार झाले तरी कोणीही अणुबॉम्ब वापरलेला नाही. दुसरं म्हणजे गाझा आणि इस्रायल यांच्यामध्ये सुद्धा युद्ध चालू आहे. गेली कित्येक वर्षांचं, कित्येक दशकांचं हे युद्ध चालू आहे. इस्रायलकडे अणुबॉम्ब आहे, तिथे इस्रायलने कधी अणुबॉम्ब वापरलेला नाहीये. सिरिया आणि आसपास गेलं दशकभर युद्ध सुरू होतं. या युद्धामध्ये अमेरिका, रशिया, इराण, चीन अशी सगळी राष्ट्र यानं त्या स्वरूपामध्ये इन्व्हॉल्ड होती, सामील होती. तिथं असा त्यांचा पराभव झाला, रशियाचा पराभव झाला तरी कोणीही अणुबॉम्ब वापरला नाही. जी डी बक्षींचं म्हणणं असं आहे की पाकिस्तानी जनरल हे तसं बघायला गेलं तर अत्यंत स्वार्थी लोक आहेत. या लोकांनी आपली बेसुमार संपत्ती जमवलेली आहे. अणुयुद्ध करून आपली ही बेसुमार संपत्ती आणि आपल्या सोन्याने मढलेल्या बायका खलास झालेल्या त्यांना चालणार नाही. भारताने अगदी बिंदास राहावं. भारतानं पहिल्या आठ दहा दिवसात पाकिस्तानचं विमानदल खलास करावं आणि पाकिस्तान सैन्यावरचं विमानदलाचं छत्र नष्ट झालं की भारतानं पाकव्याप्त काश्मीर आपल्या कब्जामध्ये घ्यावा. जी डी बक्षी यांच्या म्हणण्याला इतर एक्सपर्टचा फारसा पाठिंबा नाहीये. लेफ्टनंट जनरल मोहन भंडारी हे एक अतिशय मोठं वलय असलेले अधिकारी आहेत. जनरल भंडारी यांच्या नेतृत्वाखाली भारतानं कारगिलचं युद्ध जिंकलेलं होतं. या जनरल भंडारी यांचं मत असं आहे की पाकिस्तानला आपल्या वागण्याची किंमत प्रत्येक वेळेस भरायला लावायलाच पाहिजे, लावली जायलाच पाहिजे. तसं केलं नाही तर ते चालणार नाही. त्यांनी दिलेल्या एका मुलाखतीमध्ये जनरल भंडारी म्हणाले की सध्या चीनही पाकिस्तानबद्दल नाराज झालेला आहे, चीनचा पाकिस्तानबद्दल मुखभंग झालेला आहे. पाकिस्तानमध्ये चीनने जी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे ती सर्व अर्थाने बर्बाद झालेली आहे, वाया गेलेली आहे. चीनमध्ये काम करणार सॉरी पाकिस्तानमध्ये काम करणारे जे चीनचे नागरिक आहेत ते कधीही सुरक्षित नव्हते आणि कधीही सुरक्षित राहिलेले नाहीये. पाकिस्तानी अतिरेकी या लोकांवर अधूनमधून हल्ले करत असतात.
याशिवाय अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे अमेरिकेने चीनशी टॅरिफ वॉर सुरू केलेला आहे. या परिस्थितीमध्ये चीन भारतासारख्या मोठ्या ट्रेड पार्टनरला दुखावणार नाही. जनरल जनरल भंडारी आपल्या मुलाखतीमध्ये पुढे म्हणाले की पाकिस्तान सध्या अतिशय वाईट परिस्थितीमध्ये आहे. तो आर्थिकदृष्ट्या अतिशय दुर्बल झालेला आहे. त्यांचे रणगाडे चांगल्या कंडिशनमध्ये नाहीये, त्यांचे तेलसाठे मर्यादित आहे. अशा या परिस्थितीमध्ये भारतानं पाकिस्तानवर अगदी निश्चितपणे कारवाई करावी. पाकव्याप्त काश्मीरमध्ये काही ऑपरेशन्स करणं भारताला शक्य आहे असं जनरल भंडारी यांचं म्हणणं आहे. भारताच्या सीमेमध्ये राहून भारतीय विमानांनी सीमेपलीकडच्या ठिकाणांवर हल्ला करावा असं त्यांचं मत. ज्यांना भारत पाकिस्तानमध्ये अगदी मोठं युद्ध झालेलं हवं आहे त्यांना जनरल भंडारी यांचं एक सांगणं आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की सगळ्या नागरिकांनी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, एकदा युद्ध सुरू झालं की ते फक्त सैन्यापुरतं मर्यादित राहत नाही. एकदा युद्ध सुरू झालं की सगळी प्रजा या ना त्या पद्धतीने त्या युद्धामध्ये ओढली जाते. पेट्रोल टंचाई, महागाई, वाढलेले टॅक्सेस, अर्थव्यवस्थेवर आलेला असह्य ताण, त्यातून निर्माण होणारी बेरो बेरोजगारी आणि त्यातून निर्माण होणारं दारिद्र्य आणि गुन्हेगारी असं सगळं जनतेला सहन करायला लागतं. लेफ्टनंट जनरल दीपिंदर सिंग हुडा हे सुद्धा एक मोठे सेलिब्रेटेड अधिकारी आहेत. उरी हल्ल्यानंतर भारतानं केलेल्या सर्जिकल स्ट्राईकचं नियोजन आणि नेतृत्व जनरल हुडा यांनी केलेलं होतं. या जनरल हुडा यांनी इंडियन एक्सप्रेसला एक मुलाखत दिली आहे. त्या मुलाखतीमध्ये जनरल हुडा सुद्धा पाकिस्तानवर मर्यादित स्वरूपाचे हल्ला करण्या हल्ला करण्याच्या मताचे आहेत. सर्वंकष युद्ध छेडून सीमा पार करून जाण्याविषयी हुडा फारसे उत्साही दिसले नाहीत, पण मर्यादित हल्ले निश्चितपणे केले जावेत असं त्यांचं म्हणणं आहे. आणि हे हल्ले केल्यामुळं जर सर्वंकष युद्ध म्हणजे ऑल आउट वॉर सुरू होणार असेल तर ते होऊ द्यावं आणि ते लक्षात ठेवून असं वॉर होऊ होऊ शकतं, सुरू होऊ शकतं हे लक्षात ठेवून तसं प्लॅनिंग केलं गेलं पाहिजे असं जनरल हुडा यांचं मत आहे. हे सर्व सांगताना जनरल हुडा असंही म्हणाले की पाकिस्तानमध्ये चीनच्या अनेक इन्व्हेस्टमेंट्स आहेत. ही गोष्ट आपण कधीही विसरता कामा नये. पाकिस्तानवर हल्ले करताना ही गोष्ट मनामध्ये ठेवून आपण ते हल्ले केले गेले पाहिजे. चीनची आर्थिक आणि मनुष्यहानी नाही झाली पाहिजे असा जनरल हुडा यांच्या म्हणण्याचा अर्थ आहे.
याशिवाय जनरल हुडा असंही म्हणाले की ऑपरेशन सुरू करताना आपण लक्षात ठेवायला पाहिजे की आपल्याला फार लांबवर चालणाऱ्या युद्धात अडकायचं नाहीये. रशिया युक्रेन युद्धासारख्या रेंगाळत राहणाऱ्या युद्धात दोन्ही गोष्ट दोन्ही बाजूच्या अर्थव्यवस्था बर्बाद होतात, असं जनरल हुडा यांच्या म्हणण्याचा अर्थ दिसला. एकच एकमेव मोठा हल्ला करायचा आणि पाकव्याप्त काश्मीर ताब्यात घ्यायचा या गोष्टीवर जनरल हुडा यांचा फारसा विश्वास दिसला नाही. ते म्हणाले की अशा मोठ्या गोष्टी ठरवून युद्धात उतरायचं नसतं. अशा गोष्टी ठरवून आपण जर युद्धात उतरलो तर त्यामुळं आपण अतिशय लांबवर चालणाऱ्या युद्धामध्ये अडकून राहू शकतो. जनरल हुडा यांचं सांगणं असं आहे की ज्या ठिकाणी अगदी शंभर टक्के यशाची शक्यता आहे तेवढ्याच गोष्टी आपण कराव्यात आणि मग पुढे जर युद्ध विस्तारत गेलं तर त्यासाठी सुद्धा आपण तयार राहावं. युद्धावर आता हे तीन मोठे सैनिकी अधिकारी काय म्हणाले आहेत हे आपण बघून झालंय आपलं. आता याविषयी सिव्हिलियन एक्सपर्ट्स काय म्हणतायत ते सुद्धा आपण बघू. अजय शुक्ला हे अत्यंत प्रतिष्ठित असे सिक्युरिटी एक्सपर्ट आहेत. सत्य हिंदी या चॅनेलला दिलेल्या मुलाखतीत शुक्ला म्हणाले की आपण एका न्यूक्लिअर पॉवरशी लढतो आहोत हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आण्विक युद्ध सगळ्या जगालाच भारी पडू शकतं, त्यामुळे आपण हे पारंपरिक युद्ध सुद्धा सुरू करू नये असं खूप मोठं प्रेशर आपल्यावर येऊ शकतं. न्यूक्लिअर रेडिएशनचा सगळ्यांनाच त्रास होऊ शकतो. ज्या राष्ट्रांना या रेडिएशनचा त्रास होऊ शकतो त्यांचा तर दबाव येणारच आहे, परंतु त्याचबरोबर अमेरिका आणि युरोपातील देश सुद्धा आपल्यावर असाच दबाव टाकणार आहेत. अजय शुक्ला यांचं म्हणणं असं आहे की असं प्रेशर भारतावर येणार हे पाकिस्तानच्या आर्मी चीफना माहिती आहे, आसिम मुनीर यांना माहिती आहे. त्याच बळावर त्यांनी पहलगाम हल्ल्याला हिरवा झेंडा दाखवलेला आहे. परिस्थिती कितीही स्फोटक झाली, अगदी कडेलोटापर्यंत जरी गेली तरी आपल्याला शेवटी त्यातून निसटून जाता येईल असा हिशोब मुनीर करत आहेत असं अजय शुक्ला यांचं म्हणणं आहे. यानंतर शेवटी आपण प्रवीण सोहनी यांचं मत पाहू. सध्या प्रवीण सोहनी यांचं एक युद्धनीतीवरचं पुस्तक अतिशय गाजतंय. या पुस्तकाचं नाव आहे The Last War: How A I Will Shape India's Final Showdown with China.
या प्रवीण सोनी यांचं म्हणणं असं आहे की भारत पाक युद्धाची शक्यता शून्य टक्के आहे. उरी सर्जिकल स्ट्राईक आणि बालाकोट सारखंच काहीतरी घडेल असं त्यांना वाटतंय. सोनी यांच्या मत असं आहे की यावेळेस उरी आणि बालाकोटच्या वेळेस जसे आपण सर्जिकल स्ट्राईक्स केले तसे सर्जिकल स्ट्राईक्स करणं सुद्धा अवघड होऊन बसलेलं आहे. कारण गेल्या दोन्ही वेळेस पाकिस्तान सैन्य आणि विमान दल यांना असं काही भारत करेल असं वाटलं नव्हतं. यावेळी मात्र पाकिस्तान आर्मी, एअरफोर्स आणि नेव्ही हे सगळेच फुल ऑपरेशनल अलर्टवर आहेत. सोनी यांचं म्हणणं असं आहे की चीन प्रत्यक्ष युद्धात जरी उतरला नाही तरी तो पडद्यामागे राहून पाकिस्तानला खूप काही मदत करू शकतो. तो सायबर वॉर छेडून भारतातल्या बँका बंद पाडू शकतो, त्यांना त्रास देऊ शकतो, भारतातले एअर ट्रॅफिक कंट्रोल्सना त्रास देऊ शकतो, भारताच्या ट्रेन्सच्या कम्प्युटर सिस्टम्स बंद पाडू शकतो, भारतभर तो गोंधळ माजवू शकतो. समुद्रात टाकलेल्या इंटरनेट इंटरनेट केबल्स तोडण्याची क्षमता चीनकडे आहे. अशा या केबल्स तोडल्या गेला तर फार मोठा गोंधळ उडेल असं सोनी यांचं म्हणणं आहे. पाकिस्तानात आणि चीनमध्ये जाणाऱ्या केबल्स तोडण्याची क्षमता भारताकडे नाही असं सोनी यांचं म्हणणं आहे. त्यांचं पुढचं म्हणणं असं आहे की भारत चीन सीमेवर भारत आणि चीन यांच्या सीमेवर चीन आपल्या हालचाली वाढवू शकतो. भारताच्या सैन्याचा खूप मोठा हिस्सा आणि खूपशी विमानं चीन सीमेवर अडकून पडेल अडकून पडतील अशी व्यवस्था चीन करू शकतो. याशिवाय चीनकडं शत्रूच्या सॅटेलाइटचा नाश करणारे सॅटेलाइट्स आहेत. चीन जर असं काही करू शकला तर तो भारतासाठी खूप मोठा धक्का असेल असं सोनी यांचं म्हणणं आहे. हे सर्व बघता ऑल आउट वॉर पासून भारत दूर राहील असं सोनी सोनी यांचं म्हणणं आहे. प्रवीण सोनी जरा जास्तच गडद चित्र रंगवत आहेत अशी टीका त्यांच्यावर होते आहे. पण त्यांच्या टेक्निकल अभ्यासाबद्दल आणि मास्टरीबद्दल त्यांच्याविषयी कौतुक सुद्धा व्यक्त केलं जात आहे. प्रवीण सोनी यांनी युद्धविषयक चर्चा ए आयच्या युगात नेली असं काही जण म्हणत आहेत. जनरल भंडारी असोत किंवा दीपिंदर हुडा असो, या दोघांनीही युद्ध विस्तार होणार नाही याची काळजी घेतली जावी असं निश्चितपणे सूचित केलेलं आहे. परंतु त्याच वेळेस हे युद्ध विस्तारत गेलं तर त्या युद्धासाठी भारतानं तयार राहायला हवं असं हुडा यांचं म्हणणं आहे. प्रवीण सोनी यांच्या मतांची फारशी चिंता करताना सैन्याचे हे मोठे अधिकारी दिसत नाही. कारवाई जरूर करा पण युद्ध फैलू देऊ नका असा संदेश हे दोन सेलिब्रेटेड आणि युद्ध नावाचा प्रकार सगळ्या अंगांनी ज्यांनी जोखलेला आहे असे अतिवरिष्ठ सेना अधिकारी यांनी दिलेला आहे.
अजय शुक्ला यांनी एक सांगितलेलं आहे की देशाच्या अस्मितेच्या दृष्टीनं काहीतरी करून दाखवणं हे सगळ्याच राजकारणी लोकांना आवश्यक होऊन बसलेलं असतं. शुक्ला यांचं म्हणणं असं आहे की सध्या पाकिस्तान आर्मी स्वतःच अशा प्रेशरमध्ये आहे. बलुचिस्तान प्रॉब्लेम, रेल्वे हायजॅक, आर्थिक तबाही, महागाई असे अनेक प्रॉब्लेम पाकिस्तानला सतावत आहेत. जनतेला अस्मितेच्या प्रश्नामध्ये अडकून ठेवायचं आणि आपलं पद सुरक्षित करायचं या ही नीती अवलंबण्याची पाकिस्तान आर्मीला गरज वाटत आहे. इकडं भारतामध्ये सुद्धा पंतप्रधान मोदींच्या प्रतिमेचा प्रश्न तयार झालेला आहे. एक स्ट्रॉंग नेता म्हणून मोदीजींनी आपली प्रतिमा तयार केलेली आहे. आपण सत्तेवर आलो तर एक सुद्धा हल्ला होणार नाही असं आश्वासन त्यांनी दिलेलं होतं. या पार्श्वभूमीवर उरी, पठाणकोट, पुलवामा आणि आता पहलगाम असे हल्ले झालेले आहेत. उरी आणि बालाकोट सर्जिकल स्ट्राईक्स केले गेले तरी पहलगाम हल्ला झालेलाच आहे. आता काहीतरी निर्णायक करण्याचा दबाव पंतप्रधान मोदी यांच्यावर आहे. आता यावेळेस ते नेमका कुठला पर्याय निवडणार याकडं सगळ्या जगाचं लक्ष लागून राहिलेलं आहे. अजय शुक्लांनी अजून एक महत्वाचा मुद्दा सांगितला आहे की उरी आणि बालाकोटच्या वेळेस अमेरिकेने मध्यस्थी केली होती, त्यावेळेस पुन्हा असं होणार नाही असं आश्वासन पाकिस्तानने दिलेलं होतं. असं आश्वासन मिळाल्यावर भारतानं तेव्हा आपली पावलं मागं घेतलेली होती, परंतु आता पुन्हा भारताला त्रास दिला गेलेला आहे. तेव्हा आता हे मध्यस्थ पुन्हा एकदा काय बोलणार? अजय शुक्ला यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की युद्ध ही गोष्ट पाकिस्तानला परवडणारी नाही. पाकिस्तानची परिस्थिती अत्यंत वाईट आहे. पाणी, धरणं, कालव्यांची अवस्था असं सगळं अत्यंत वाईट अवस्थेत आहे. असं सगळं असलं तरी केवळ अस्मितेच्या मुद्द्यावर पाकिस्तानकडनं हे सगळं केलं जात आहे. हे सगळं एक्सप्लेन केल्यावर अजय शुक्ला शेवटी म्हणाले की खरं तर भारताला सुद्धा लांबवर चालणाऱ्या युद्धात अडकून पडणं परवडणारं नाहीये. हे युद्धाचं वातावरण जेवढ्या लवकर डी एस्कलेट होईल तेवढं चांगलं होईल असं अजय शुक्ला यांचं फायनली म्हणणं आहे. You be the third umpire या कार्यक्रमात आम्ही युद्ध या विषयावरचे विविध पैलू आपल्यासमोर ठेवलेले आहेत. आपण या सर्वांचा विचार करायचा आहे. भारतानं मोठं युद्ध करावं असं फक्त जी डी बक्षी म्हणत आहेत. बाकीचे एक्सपर्ट्स मर्यादित युद्धाच्या बाजूचे आहेत. याबाबत you be the third umpire. धन्यवाद.